रोज रोज नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी हलकं फुलकं काही बनवायचं असेल ना तर ही अगदी झटपट बनणारी तांदळाच्या पिठाची आंबोळी नक्कीच ट्राय करून बघा. अतिशय सुपर सॉफ्ट बनते. सोबतच एक चटणीची रेसिपी सुद्धा शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. रेसिपी दरवेळीप्रमाणे खूप जास्त साधी, सोपी आणि सरळ आहे, त्यामुळं व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. चॅनलवरती नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ही आंबोळी बनवण्यासाठी आपण इथे मोजून 1 कप इथं तांदळाचं पीठ घेणार आहोत. हे पीठ असं रेग्युलरच आहे, असं स्पेसिफिक कोणतंही नाही. तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल तांदळाचं पीठ ते तुम्ही इथे वापरू शकतात. आता यामध्ये आपण पाव कप इथं बारीक रवा घातलेला आहे. यामुळे काय होईल, आपली जी आंबोळी आहे त्याला छान अशी जाळीसुद्धा पडेल. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला हलकंसं तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून तुम्ही वापरू शकतात. आता यामध्ये आपण मोजून अर्धा कप इतपत दही घालूयात. दही घालताना ना हलकंसं आंबटसर दही जर असेल ना तर आंबोळी खाताना खूपच चविष्ट लागते, म्हणून हलकसर आंबट असं दही मी येथे वापरलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही ताक सुद्धा वापरू शकतात. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला गाठी वगैरे अजिबात ठेवायच्या नाहीये, नाहीतर त्यानंतर प्रॉब्लेम देतील, म्हणून अगदी स्मूथ असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. तर इथे टोटल बघायला गेलं तर मला कमीत कमी 1 कप आणि वरतून थोडंसं असं पाणी लागलेलं आहे. थोडक्यात सांगायचं तर 1.5 कपपेक्षा थोडंसं कमी इथं पाणी मी वापरलेलं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी अधिक सुद्धा होऊ शकतं, कारण की आपण दही कसं वापरले त्यावरती आपल्याला पाणी लागेल. यामध्ये आपण बारीक रवा वापरलेला आहे, त्यामुळे या पिठाला आपल्याला कमीत कमी 15 ते 20 मिनिटांसाठी रेस्टवर ठेवूयात. जोपर्यंत पीठ रेस्ट करत आहे तोपर्यंत पटकन अशी चटणी बनवून घेऊया. तर इथे मी तुमच्यासोबत छान अशी कारा चटणी म्हणजेच लाल चटणी शेअर करत आहे. तर करायचे काय, एक कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचं. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण 1 चमचा हरभऱ्याची डाळ, 1 चमचा उडदाची डाळ घालूया. आता ही डाळ आपल्याला अगदी जास्त लालबुंद होईपर्यंत अजिबात परतायची नाही. हलकीशी यामधनं छान असा सुगंध दरवळायला लागला तोपर्यंतच आपल्याला याला परतून घ्यायची आहे. लगेचच यामध्ये आपण एक मीडियम साईजचा रफली चिरलेला कांदा ॲड करूयात. कांदा देखील आपल्याला हलकासा ट्रान्सलुसंट झाला की यामध्ये मी कमीत कमी 3 ते 4 इथे काश्मीरी लाल मिर्च घातलेली आहे. यामुळे आपल्या चटणीला रंग खूपच सुरेख येईल. सोबतच 3 ते 4 इथे मी लवंगी मिरच्या घातलेल्या आहे, त्यामुळे आपल्या चटणीला तिखटपणा सुद्धा येईल. तुमच्याकडे या मिरच्या नसेल तर सरळ सरळ तुम्ही लाल मिर्च पावडर सुद्धा वापरू शकतात किंवा बेडगी मिरची सुद्धा इथे वापरू शकतात. आता हे सर्व जिन्नस आपण 1-2 मिनिटांसाठी छान अशी परतून घेऊयात. आता यामध्ये मी इथे 3 मीडियम साईजचे रफली चिरलेले टोमॅटो ॲड करत आहे.
टोमॅटो ॲड केले की लगेचच आपण इथे चवीनुसार मीठ ॲड करूया. यामुळे काय होईल, आपले जे टमाटे आहे ते लवकर सॉफ्ट होतील आणि लवकर शिजल्या जातील. इथे मी 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रक घातलेला आहे, पण माझ्याकडून ती क्लिप डिलीट झाली म्हणून मला ती शेअर करता आली नाही, पण यामध्ये मी अद्रक आणि लसूण सुद्धा घातलेला आहे. आता ही सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे जे टोमॅटो आहे आपण झाकण लावून अगदी सॉफ्ट होऊपर्यंत शिजवून घेऊयात. अगदी 5 मिनिटांमध्ये आपण बघू शकतात टोमॅटो आपले छान असे सॉफ्ट झालेले आहे. आता हे कम्प्लिटली आपण थंड करून घेऊयात. तर थंड झाल्यानंतर आता हे मी एका ग्राइंडिंग जारमध्ये ॲड केलेलं आहे. यामध्ये मी मोजून 1 चमचा गूळ घातलेला आहे. यामुळे काय होईल, आपली जी चटणी आहे यामध्ये जे काही फ्लेवर आहे ते व्यवस्थित बॅलन्स होतील आणि चवीलाही चविष्ट लागेल. आता आंबटपणासाठी यामध्ये मी अर्धा वाटी इतपत चिंचेचा गोळ घालत आहे. यामुळे काय होईल, आपली जी चटणी आहे ना ती अगदी चटपटीत आंबट गोड चवीची बनेल. तुम्ही अशा प्रकारे चटणी नक्कीच ट्राय करून बघा. आता ही चटणी आपण थोडं थोडं पाणी घालून अगदी स्मूथ अशी दळून घेऊयात आणि बघू शकता तयार झाली आहे आपली चटपटीत अशी कारा चटणी किंवा लाल चटणी. तुम्ही या चटणीला काय म्हणता कमेंटमध्ये नक्कीच कळवा. याला तुम्ही डायरेक्ट असंही खाऊ शकतात, पण इथे मी एक तडका दिलेला आहे. गरम तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, कढीपत्ता छान असा तडतडून घेतलाय आणि हा गरमागरम तडका मी या चटणीवरती टाकून घेतलेला आहे. तयार झाली आहे आपली मस्त अशी चटणी. ही चटणी जर तुम्ही कधी ट्राय केली नसेल ना तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. चला तर मग आता आपण आंबोळीचा बॅटर चेक करून घेऊया. इथे मला चटणी बनवण्यात कमीत कमी 10 ते 15 मिनिटं लागलेली आहे. तोपर्यंत आपलं पीठही छान असं रेस्ट झालेलं असेल. तर बघू शकतात इथं छान असं आपलं आंबोळीचं पीठ इथे बनवून तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया आणि परत एकदा याला व्यवस्थित फेटून घेऊया. आता ही जी काही आंबोळी आहे ती आपण विदाऊट फर्मेंटेशनची बनवत आहोत, त्यामुळे आपल्याला इथं इन्स्टंट राईस देण्यासाठी यामध्ये आपण पाव चमचा खाण्याचा सोडा ॲड करूया. यामुळे काय होईल, आपली जी काही आंबोळी आहे त्याला छान अशी जाळीसुद्धा पडेल आणि आपली जी काही आंबोळी आहे ती अगदी हलकी फुलकी बनेल. या ठिकाणी तुम्ही इनोचा वापर सुद्धा करू शकतात, त्यामुळे आपली जी काही आंबोळी आहे ती अगदी परफेक्ट बनेल. सोडा इथं जास्त अजिबात घालू नका, नाहीतर ना आपली जी काही आंबोळी आहे ती खाताना ना कडसर लागेल. सांगितल्याप्रमाणे पाव चमचा सोडा आपल्याला इथे वापरायचा आहे. जर तुम्ही इनो किंवा फ्रूट सॉल्ट जर घेत असाल ना तर तुम्हाला 1 टीस्पून फ्रूट सॉल्ट इथे वापरावा लागेल. आता इथं आपलं मस्त आंबोळीचं पीठ इथं तयार झालेलं आहे. पटापट आपण आंबोळ्या बनवून घेऊया. तर यासाठी मी इथं नॉनस्टिक तवा वापरलेला आहे. तवा छान असा मध्यम गरम असेल त्यावेळेस आपल्याला हे बॅटर टाकायचंय, छान असं स्प्रेड करून घ्यायचंय. बघू शकतात किती छान अशी याला जाळी सुद्धा पडत आहे. मध्यम फ्लेमवरती आपल्याला ही आंबोळी छान अशी शेकून घ्यायची आहे.
आंबोळी बऱ्याच ठिकाणी एकाच साईडने अशी भाजली जाते किंवा दोन्ही साईडनी सुद्धा भाजली जाते, पण वरतून जर आंबोळी ड्राय झाली तर आपल्याला दोन्ही साईडनी भाजायची गरज पडत नाही. वरची लेअर छान अशी ड्राय झालेली आहे आणि जर तुम्हाला वाटतच असेल तर तुम्ही फ्लिप करून दोन्ही साईडनी याला छान असं शेकून घेऊ शकतात, पण शक्यतो आंबोळी एकाच साईडनी भाजली जाते आणि ती छान अशी शिजल्या सुद्धा जाते. तर अशाच पद्धतीने मी सर्व आंबोळ्या इथे बनवून घेतलेल्या आहे आणि झटपट अशी आपली इन्स्टंट आंबोळी इथे बनवून तयार झालेली आहे. ही आंबोळी खूप जास्त सुपर सॉफ्ट बनते, सोबतच खायलाही खूप चविष्ट बनते, चटणी देखील खूपच चमचमीत बनते. एकदा तरी नक्कीच ट्राय करून बघा. महत्त्वाचं म्हणजे हलकं फुलकं जर रात्रीच्या जेवणाला काही बनवायचं असेल ना तर हा मेनू अगदी उत्तम आहे. तुम्ही याआधी जर ट्राय केला नसेल ना तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन चमचमीत रेसिपीसह.